आज पहिला सोमवार हा एकाहत्तर वर्षांनी आलेला आहे महाशिवरात्रीमध्ये श्रावण मासामध्ये जो सोमवार होतो तो, तो पहिला सोमवाराचा योग येण्याचा काळ हा ह्या वर्षामध्ये आलेला आहे म्हणून आम्ही जगदीशराच्या इथे येऊन सगळ्यांनी पूजा पाठ केली महायुतीच्या आमच्या सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आमचा सहकारी मित्र अनिकेत तटकरे त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख सहसंपर्क प्रमुख मुंबई मंडळाचे सर्व आमचे पदाधिकारी आलेले आहेत इथले आलेले आहेत आमचे युवा सेना महिला आघाडी शिवसेना आणि आमच्या सहयोगी पक्ष तर तुम्हाला पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा आणखी भाजप भारतीय जनता पार्टी आणि जे काही आमच्या आरपीआयचे लोक आलेले आहेत काही मुस्लिम समाजाची लोक आलेले आहेत तर यांच्याकडनं सगळ्यांनी आम्ही उभे राहून एकच गाराणं गायलं की जे महायुतीचा का कारभार जो आत्तापर्यंत जो चांगला चाललेला आहे तो पुढे चालवण्यासाठी पुन्हा एकदा या महायुतीच्या सगळ्या आमदारांना निवडून द्यावं ही आमची रायगडावर केलेली प्रार्थना आहे त्यानंतर आमचे मुख्यमंत्री आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे सगळे सहकारी या सगळ्यांच्या वतीने ही मी प्रार्थना करतोय की त्यामध्ये रायगड जिल्ह्यामधले सातच्या सात आमदार हे आमच्या महायुतीचे निवडून यावेत हे आमचे दाराणा आहे आणि दुसरं की ज्याप्रमाणे आता पाऊस प्रलय काही ठिकाणी आहे तो आता थांबावा प्रलय पाऊस थोडा थोडा असावा परंतु जे काय पूर येतोय महापूर येतोय हे आपण सगळीकडे पाहताय त्याच्याने शेतकरी हवालदिन झालाय कष्टकरी काम करी तर माझी प्रार्थना आहे त्या शंभू महादेवाजवळ आमची सगळ्यांची की हा जो महाप्रलय आहे तो आता थांबावा कारण बरीच मोठी नुकसानी होते आणि बराचसा विकास कामाचा निधी हा मग तिकडे वळवला जातो त्याला पर्याय नसतो तर हे दोन्हीचं बॅलन्सिंग सांभाळून देवाने आम्हाला हे चांगलं काम करण्यासाठी परत ताकद द्यावी आमच्या महायुतीतल्या सगळ्या मंडळींना आणि पुन्हा एकदा मी या शंभू महादेवा प्रार्थना करतो की आजची आमची प्रार्थना मान्य करून घे आमचं गारानं मान्य करून घे महायुतीची परत सत्ता हे दे महायुतीच्या रायगडच्या सातच्या सात आमदार हे होते आणि महायुतीची सत्ता हे म्हणजे महाराष्ट्रातले सगळे आमदार विजय हे होते हरू ह